हे दादा आवाज वाढव, ताई आवाज वाढव, आता आलंय धुळ्याचं इलेक्शन. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. ताई मायाक्का विचार केला का पक्का? चांगल्या उमेदवारावरतीच मारा शिक्का. हे आलिया धुळ्यात मनपा निवडणूक, उगवले उमेदवार आज हे दारात. हे आलया धुळ्यात मनपा इलेक्शन, दारुदारी जाऊन मागता हे मतदान, मागता हे मतदान. दारी म्हणतो उमेदवार हे करू ते करू, निवडून गेला की मग खिसा भरू खिसा भरू. मग असा उमेदवार निवडायचा का? मग कसा? जो आपल्या शहराची आपल्या वार्डाची प्रगती करेल. हे आवाज वाढव कशासाठी? विकासासाठी आणि प्रगतीसाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे रस्ते गटारी किती विकास काम झाली, रोज नळाला तुमच्या येत का हो पाणी? गरजा पूर्ण करेल तुमच्या त्यालाच मतदान करा, त्यालाच मतदान करा दादा, त्यालाच वोटिंग करा, त्यालाच वोटिंग करा. हे आवाज वाढव कशासाठी? चांगल्या रस्त्यांसाठी, स्वच्छ पाण्यासाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. अमूल्य मतांची किंमत तुम्ही घेऊ नका, मी महाराष्ट्र चॅनलची विनंती ही ऐका. चांगले इमानदार उमेदवार निवडून आणा, उमेदवार निवडून आणा, हे आवाज वाढव कशासाठी? स्वच्छ शहरासाठी, जनतेच्या विकासासाठी. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय.
सामाजिक कार्यकर्ता आहे मी. आता माझ्या मुलीला वार्ड क्रमांक 14 मध्ये उमेदवारीला उभं केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारचे गटमधून.
हां,
माझ्या मुलीला उमेदवारी याच्याकरता केलेली आहे मी का वार्डाचे जे कामं आहे ते फार मागे राहिलेले आहे. त्यामुळे मी असं लोकांनी मला सांगितलं का यावेळेस तुम्ही इच्छुक व्हा, उमेदवारी करा. तर मी माझ्या मुलीला उभं केलेलं आहे वार्ड क्रमांक 14 मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या फायनलमध्ये. आमचे फायनल आहे 4, आमचे 4 लोक आहेत.
अच्छा
त्याच्यात आहे अखिल अन्सारी आहे म्हणून अ मध्ये, ब मध्ये माझी मुलगी सना जुनेद अतार आहे, क मध्ये जुबेदा बी शेख काडू आहे, सलीम लंबूची आई, आणि ड मध्ये पिरवा बंगार म्हणून आहे, त्याचे मुलगा उभा आहे नवीद म्हणून.
अच्छा. हां,
असे 4 लोक उभे आहेत. आम्ही आमच्या 4 लोकांच्या फायनल आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या. आमची जे लोकांची जी समस्या आहे, जनतेची समस्या आहेत वार्डामध्ये, जे जे काही कामं राहिलेले आहेत, जे कामं बाकी आहेत ते आम्ही करू असं लोकांची इच्छा आहे. तर
नाही नाही, आम्ही आता धुळ्यात फिरतोय, आम्ही सगळीकडे अनेक ठिकाणची अशी एक मागणी आहे की नगरसेवक निवडून गेले, 5 वर्ष आमच्या वाडाकडे फिरकलेच नाहीत, कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही, आम्ही सांगितलेल्या समस्यांकडे पण लक्ष दिलं नाही. इकडची काय परिस्थिती, काय सांगणार आपण,
बरोबर बोलतायत. ही जी समस्या आहे लोकांची, लोक कसं आहे निवडून येता वार्डामध्ये बघता पण नाही, काही काय काम राहिलेलं आहे, लोकांचे फोन जाता, काय काय वेळीस अडचण येते, समस्या फार आहे. पाणीची समस्या आहे, स्वच्छतेची समस्या आहे, विजेची समस्या आहे, अशी फार समस्या आहेत वार्डामध्ये. तर वार्डामध्ये त्यामुळे आम्हाला आहे ना आमचे मार्गदर्शन माननीय माजी आमदार डॉक्टर फारुख शाह साहेब, ते आमचे नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वावर आम्ही चालतोय. त्यांनी आम्हाला म्हणजे गंभीर हे सपोर्ट केलेला आहे राष्ट्रवादी पक्षाच्या, का तुम्ही उभं राहा, जे पण काही काम राहतील मी पण करेल आणि तुम्ही पण करा असं बोलतो.
काय तुम्ही सांगाल? तुम्ही तुमच्यासोबत सगळी तरुण मंडळी आहे, काय तुम्ही सांगाल, काय तुमच्या वार्डातल्या समस्या काय आहेत, काय तुम्हाला वाटतं की काय झालं पाहिजे या धुळे शहरामध्ये?
आमच्या वार्डामध्ये सबसे पहिली समस्या हे आहे की आम्हाला पाणी दररोज भेटायला पाहिजे.
आणि त्याच्या अगोदर ते जे नाडी वगैरे आहे ते पूर्ण प्रमाणे पॅक करून पाहिजे आम्हाला, कारण त्याच्यामुळे आहे ना फार बिमारी वगैरे, आरोग्य वगैरे होतात.
बरोबर बरोबर.
त्यामुळे आम्हाला हे समस्या पूर्ण प्रमाणे क्लीन करा, स्वच्छ आमच्या वार्ड स्वच्छ पाहिजे.
आमचा वार्ड स्वच्छ पाहिजे. आमच्याकडे जी अस्वच्छता आहे त्याच्यामुळे आरोग्यावरती प्रचंड दुष्परिणाम होतात आणि आमच्याकडे फार मोठ्या प्रकारचं आरोग्याची गंभीर परिस्थिती निर्माण होते. क्या बोलेंगे आप, क्या आपके वार्ड में समस्या है, क्या होना चाहिए इस बार ये धुलिया शहर में?
ये धुलिया शहर में यहाँ से जो भी वार्ड क्रमांक 14 से जो भी आज तक भी नगर सेवक बने, इनको सबसे पहले फोन करते हैं, फोन नहीं उठाए, जो भी करे, लेकिन हम जो है ये इनको बताना चाहते हैं कि वार्ड में जो भी काम रहते हैं, इन्होंने आज तक कचरा नाली इसके अंदर ही खेले, रोड के अंदर ही खेले। हम इनको बताना चाहते हैं कि हर एक की एक एक प्रॉब्लम है। आज गरीब लोग हैं, गरीब बेवाए, उनको कहते गवर्नमेंट से पेंशन दिलाना, यतीम बच्चे हैं उनके एजुकेशन के वास्ते, फिर कहते जो भी वार्ड के अंदर जो भी नाली है उसको पैक है, गटर वगैरह, ये सारा
बरोबर.
भुयार नाली
निर्माण हमको करना है।
और एज्युकेशन रिलेटेड विचार
आप क्या कहेंगे, आप ये वार्ड में रहते हैं, क्या समस्या है, क्या होना चाहिए इस बार, क्या बोलेंगे आप, क्या बोलेंगे?
बोल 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 बोल.
इस बार हमको बदलाव होना और राष्ट्रवादी की सरकार चाहते हम ना महानगर पालिका में, ये हमारी वो है। और हमारे वार्ड से हमने हमारे चाचा इब्राहिम चाचा को खड़े करे हैं और इंशाअल्लाह कोशिश है कि इनको ही जिताएंगे पूरे इनके पैनल को।
आपण पाहतोय की आपण ज्या धुळे शहरामध्ये अनेक लोकांच्या प्रतिक्रिया घेतो आपण, त्या प्रतिक्रियांमध्ये आपण पाहतो की ज्या समस्या आहेत त्या समस्यांकडे दुर्लक्ष होतंय.
आणि शिक्षणच्या पण.
नगरसेवकांना वारंवार फोन करून वारंवार त्या समस्यांकडे त्यांचं लक्ष वेधून देखील त्या समस्यांकडे लक्ष वेधलं जात नाही आणि कामं तशी तशी राहत आहेत. अभी ऐसा एक मतलब इल्जाम दिया जाता है कि भैया अजित पवार भी वहाँ पे ऊपर बीजेपी के साथ में मिले, तो फिर यहाँ पे फिर अजित पवार को मुस्लिम वोट जो है वो मतलब नहीं मिलेंगे, वो उनको वोट कैसे देंगे, इस तरह की कुछ चर्चा है. आप क्या कहेंगे इसके ऊपर?
क्यों नहीं मिलेंगे? मिलेंगे ना. अजीत हमारे इकबाल चीचा खड़े हैं राष्ट्रवादी से, वोट तो जरूर मिलेंगे ना. अजीत दादा भी मुसलमानों का काम करते हैं ना, क्या नहीं करते? करते हैं ना. वो जाति विकास के दम पे वोट देना है ना हमको.
हमको विकास के दम पर वोट देना है, जातिवाद के दम पर वोट नहीं देना है, हमको सिर्फ विकास के दम पर वोट देना है. कोई भी कैंडिडेट आए वो हमारे शहर का, हमारे मोहल्ले का, हमारे एरिया का विकास करे, हम उसी मुद्दे पर वोट देंगे.
क्या कहेंगे आप इसके ऊपर?
ये जो बातें बता रहे ना आप, अजीत दादा की जो बात बोले कि जो गठबंधन है उनका, हाँ, उनकी जो गठबंधन है, युति है, ये युति
गठबंधन उनका ऊपर
सर्वधर्म समान.
एक की नहीं है ना, एक की युति नहीं है वहाँ. शिवसेना की भी युति है, अजीत दादा की भी युति है, बीजेपी की युति है. युति है, ये मान्य कर रहे हैं हमके ऊपर युति है, लेकिन जो महानगर पालिका है वो महानगर पालिका में सरकार दूसरे की बैठेली है. इसके लिए अजीत दादा के पैनल से खड़े हैं हम कि कहा कि ये काम हो महापालिका में, हमारे भी काम हो. बीजेपी से काम हमारे होते नहीं, इसके लिए तो हम राष्ट्रवादी से ही
हाँ,
राष्ट्रवादी से ही खड़े ले पैनल बना के हमने, और कम से कम धुले शहर के अंदर 35 नगर सेवक राष्ट्रवादी के चुन के महापालिका में जाएंगे, ये हमारा कहना है.
आपण पाहतोय की आम्हाला पूर्ण खात्री आहे की राष्ट्रवादीचे 35 नगरसेवक या धुळे महानगरपालिका पालिकेमध्ये निवडून जातील आणि ते या धुळे शहराचं प्रतिनिधित्व करतील. क्या कहेंगे आप?
मैं तो सबसे पहले ये कहूँगा कि जैसा हमारे आमदार फारूक शाह साहब ने आज जब वो कल आमदार थे तो उन्होंने कल बहुत सारे विकास काम किए, लगभग 1300 कोटी के उन्होंने विकास काम किए और उन्होंने ये एक धर्म को लेकर नहीं चले, उन्होंने सर्वधर्म सब धर्म वालों के काम किए।
बिल्कुल.
उन्होंने मंदिरों का काम किए, मस्जिदों का काम किए, कब्रिस्तानों के काम किए और गुरुद्वारा के काम किए।
गुरुद्वारा के।
उन्होंने हर चीज़ की है। हर तरफ रोड, ऐसी ऐसी जगह है कि जहाँ पर मेरा भी जाना हुआ, मैं भी चलते हमारे हिंदू भाइयों के बीच में रहता हूँ, भी मेरे दोस्त है मुस्लिम भाइयों के अंदर बहुत सारे काम किए उन्होंने। और उन्होंने जिस तरीके से 5 साल के अंदर उन्होंने एक जनसंपर्क कार्यालय खोला था, वहाँ पर सारे हिंदू भाई भी आते थे, मुसलमान भी आते थे, सबका जो सोल्यूशन था। तो हमारे आमदार साहब का बोलना यही है कि हमारे एरिया से जब हम राष्ट्रवादी पार्टी को चुन के देंगे तो हमारे आमदार साहब का बोलना ये है कि आपको जनसंपर्क कार्यालय खोलना है वहाँ पर और लोगों की परेशानी को हल करना है। जिनके भी डॉक्यूमेंट जो है अधूरे हैं उनके डॉक्यूमेंट को पूरा करना, जिनकी जो परेशानी है वो परेशानी को दूर करना, ये हमारा लक्ष्य है। ये हमारा लक्ष्य है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का।
अपन देखते हैं अगर इलेक्शन जब आता है धुले शहर में तो हमेशा हिंदू मुस्लिम की बात होती है, उधर से मुस्लिम ऐसा करने वाले, वहां से हिंदू ऐसा करने वाले, क्या मतलब इसमें सच्चाई क्या है, क्या बात है, ये क्या बोलते हैं आप?
<clears throat> सच्चाई यही है कि जब भी अगर इलेक्शन का परेड आता है तो वो अपने अपनी ही दाल पे रोटी खाई लेते हैं कि भाई अगर एकता बता देंगे तो वोट कहाँ से मिलेंगे. एकता नहीं बताना पड़ेगा ना. एकता अगर बताइए तो वोट मिलना नहीं फिर उनको. इसके लिए जातिवाद जब तक करेंगे नहीं जब तक कि अपनों को वोट मिलना नहीं है. लेकिन अजित दादा पवार का ऐसा है कि सबको लेके चलते हो, धर्म
बरोबर
विकास के काम करो.
पे इलेक्शन लड़ते नहीं और धर्म पे इलेक्शन करते नहीं हो.
करते नहीं. क्या कहेंगे आप? हमेशा धुले में जो बात होती है वो हिंदू मुसलमान की होती है और मुस्लिम जो लोग हैं वो तो हिंदुओं के ऊपर भारी पड़ रहे हैं, वो हिंदुओं के घर में घुस जाएंगे या तो मुस्लिमों से बहुत सारी तकलीफ होगी हिंदुओं को, इस तरह की बातें होती है. क्या आपको लगता है, आप युवा है, आप घूमते हो, क्या मतलब माहौल होता है, क्या कहेंगे आप इसके ऊपर?
सर, ये माहौल से कुछ नहीं होता है. जब तक हम हमारी एकता बनाए रखेंगे, हमारा जो शहर है वो अमन से रहेगा, सलामती से रहेगा और एकत्र रहेगा. ये ऐसे कहीं आते जाते जो धर्म के नाम पे वोट मांगेंगे, बांटेंगे, सब करेंगे, लेकिन जब तक हम हमारी एकता कायम रखेंगे तो हमारे शहर में अमन कायम रहेगा
मैं भी इस पे बोलना
क्या
और हम भी
चाहूँगा,
कहेंगे आप, क्या कहेंगे
इसी पर भी है.
मैं भी इस पे ये बोलना चाहूँगा कि आप धर्म की बात कर रहे हैं तो अभी बीजेपी ने जो की है, बीजेपी ने बिन विरोध करने के लिए तो ये किसी के घर में घुसी है।
आप?
आज ये हिंदुओं के घर में घुसी है और हिंदुओं को धमकाया गया, हिंदुओं को धमका के बिन विरोध किया गया।
तो ये तो ऐसा नहीं है कि ये सिर्फ हिंदुत्व की बात करती है, ये सिर्फ इनके फायदे की बात करती है बीजेपी. और हमारी जो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी है, ये सबको लेके चलने की बात करती है, हिंदू भाइयों को लेके चलने की बात करती है, मुसलमानों को लेके चलने की बात करती है, देश के विकास के लिए एक बात करती है. ये अभी जिनको भी धमकाया गया, आपको पता है कि जितने भी बिन विरोध हुए हैं, बीजेपी से बिन विरोध हुए हैं, तो ये हिंदुओं को, हमारे हिंदू भाइयों को धमकाया गया, घर में घुसा गया और हमारे हिंदू बहनों को धमकाया गया, हमारे हिंदू बहनों को बोला गया.
ज्या वेळेला इलेक्शन जाहीर होतं त्यावेळेला अतिशय चांगलं वातावरण असतं, निकोप वातावरण असतं. पण जसजसं माघारीची वेळ येते, जसजसं फॉर्म भरायला सुरुवात होते आणि तसतसं जे काही वातावरण असतं ते वातावरण तापत जातं. मग काही वातावरण हिंदुत्वाकडे वळतं, काही वातावरण मुस्लिम धर्माकडे वळतं आणि मग या दोघा धर्मावरती चर्चा होते आणि मग त्या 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 चर्चेमधून आपल्याला आपली पोळी कशी शेकता येईल अशा प्रकारचा एक विचार जो तो बाहेर येतो आणि मग हे डिवायडेशन कसं करता येईल आणि आपल्याला ही मतं कशी वळवता येतील अशा प्रकारचा एक विचार असतो. आणि त्या त्या मतांना त्या त्या धर्माला मग कुठेतरी चिडवण्यात येतं आणि मग आपल्याला कसं त्याचा फायदा घेण्यात येईल असं करण्यात येतं. काय क्या आपके यहाँ पे मतलब क्या माहौल क्या अभी?
माहौल ऐसा रहता, सुशिक्षित असुशिक्षित, सुशिक्षित लोग माहौल को समझते कि भाई क्या चल रहा है, क्या गुरगुड़ी चल रही है, अब कैसा बजाया जाएगा, बजाने के बाद पब्लिक को कैसा खींचा जाएगा, धर्म पे कैसा लड़ाया जाएगा, तो फिर वो हिसाब से इनका जो खेल चलता है, काटा छापा जो चलता है इनका, तो ये धर्म पे चलता है.
क्या चलता है,
उसके पहले शांत रहते सब, अमन रहता, पूरा शहर अमन रहता, शांत शहर रहता.
बिल्कुल
लेकिन बस उनको मालूम है कि अब तवा तपने वाला है, जाने वाला है, माल पानी जाएगा, तो उसके लिए फिर धर्म बताओ, ये मेरा वो मेरा, ये तेरा ये तेरा वो मेरा, ये चलता उनका.
क्या कहेंगे आप मतदार जो लोग हैं, आपके मतदाताओं को आप क्या बोलेंगे, क्या उनको संदेश देंगे आप?
हमारा तो संदेश ये है मतदान को कि भाई पब्लिक का जो रुझान रहता, पब्लिक जो पब्लिक को लेके चलता, जो सर्वधर्म करके एक साथ में लेके चलता, सलोखा करता है, उसी पे ख्याल दो और उसी पे उसको ही अक्सरियत से वोट दे के चुनाव.
जो काम करणारा उमेदवार असेल त्यालाच तुम्ही मतदान करा. जो धर्माच्या आधारावरती तुमच्याकडे मतदान मागत असेल त्याला तुम्ही मतदान करू नका. त्याच्या मनात काय चाललंय या गोष्टी ओळखा आणि अशाच पद्धतीने आपल्या धुळे शहरामध्ये शांतता राहिली पाहिजे, अमन राहिलं पाहिजे, अशा प्रकारची एक भावना इथं आपण पाहतोय की व्यक्त करण्यात आली आहे. मी देखील मी महाराष्ट्र चॅनलतर्फे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ आहे या कार्यक्रमाच्या तर्फे मी देखील तुम्हाला आवाहन करेल की तुमच्या शहरातला, तुमच्या विभागातला जो काही चांगला उमेदवार असेल, लोकांसाठी जगणारा असेल, लोकांसाठी लढणारा असेल, अशाच उमेदवाराला आपण निवडून द्या. पुन्हा आपण नवीन मतदारांना, नवीन उमेदवारांना भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय. हे आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव वोटर तुला आईची शपथ हाय.